नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी आहे वर्षा. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आज मला काम होतं म्हणून मी पटकन सगळं घरातील काम आवरलेलं आहे, का तर शिवायचं होतं म्हणून. आणि शिवायला बसणारच तेवढ्यात लाईट गेलेली होते. मग म्हटलं आता सकाळीच आपण मोठा व्हिडिओ टाकावा, का तर नंतर वेळ नाही भेटत. तर आजचा व्हिडिओ जरा वेगळा आहे, स्पेशल आहे. तर एंगेजमेंटचा व्हिडिओ आहे. नवरदेवाने नवरीसाठी दिलेले एंगेजमेंटमध्ये गिफ्ट. तर भरपूर काही असं ब्रँडेड वस्तू दिलेत. तर बघूया आपण कशा प्रकारे काय काय केलेलं आहे. चला तर बघूया. तर बघा, इथं रुखवतासारखं सजवलेलं आहे आणि महिलांची खूप गर्दी झालेली आहे बघा बघण्यासाठी, का तर खूप छान असं गिफ्ट दिलेत, त्यामुळे सर्वजण महिला बघण्यासाठी गर्दी केलेली आहे. तर रविवारी एंगेजमेंट झालेली आहे बघा आणि एंगेजमेंटमधील हे सर्व काही डेकोरेशन आहे, म्हणजे दिलेल्या वस्तू आणि एकदम ब्रँडेड अशा वस्तू दिलेत आणि पॅकिंग पण खूप छान केलेलं आहे त्यांनी, त्यामुळे भरपूर गर्दी झालेली आहे बघण्यासाठी. आजकाल फक्त पैसा पाहिजे. तर बघा, इथं साड्या पण नवरीसाठी दिलेत, 9 साड्या दिलेत कलरच्या आणि एकदम छान अशा सुंदर साड्या आहेत. त्यानंतर इथं बघा मेकअपचं सामान दिलेलं आहे, foundation, eyeliner, lip liner, cream सर्व काही आहे इथं आणि एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे बघा, ब्रँडेड आहेत वस्तू. त्यानंतर इथं केसात घालण्यासाठी दिलेत बघा, या बॉक्समध्ये केसात घालण्यासाठी क्लिपा, क्लॅचेस सर्व काही आहे. पाठीमागच्या साईडला पर्स आहे, ती पण एकदम ब्रँडेड अशी पर्स आहे बघा. त्यानंतर इथं कानातील दिलेत. त्यानंतर इथे बघा ड्रेस दिलेत, ड्रेस पण खूप छान क्वालिटी आहे, ड्रेस पण भरपूर दिलेत बघा. त्यानंतर पाठीमागच्या साईडला बँगल्स वेगवेगळ्या दिलेत कलर कलर. त्यानंतर इथं वॉच, हातातील ब्रासलेट, त्यानंतर गळ्यातील डायमंड नेकलेस, त्यानंतर मेकअप बॉक्स इथं दिलेला आहे बघा, खूप छान आहे ज्वेलरी बॉक्स. तर पाठीमागच्या साईडला बघा गळ्यात ड्रेसवरच्या गळ्यातील पण खूप वेगवेगळे दिलेत. तर इथं बघा चॉकलेट पण वेगवेगळ्या क्वालिटीचे दिलेत बघा, खूप छान असं नवरदेवाने नवरीला दिलेल्या आहेत वस्तू.
तर बघा, डेअरी मिल्क चॉकलेट, वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट दिलेत. तर पर्स पण बघा, पाठीमागं खूप छान क्वालिटीच्या वेगवेगळ्या पर्स दिलेत, ज्या त्या ड्रेसवर मॅचिंग होण्यासाठी गळ्यातील सर्व काही दिलेलं आहे. अगदी बघण्यासारखं आहे. तर बघा, इथं खाण्याच्या वस्तू पण दिलेत, भाकरवडी, फरसाणा, चिवडा वेगवेगळे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.